पुणे भारत स्काऊट आणि गाईड जिल्हा कार्यालय पुणे व पुणे जिल्हा परिषद शिक्षण विभाग पुणे आणि श्री जैन विद्याप्रसारक मंडळ चिंचवड पुणे आणि यांचे संचलित श्री फतेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेज आणि सौ ताराबाई अ, शंकरलाल मुथा अ, कन्या प्रशाला व ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने या शैक्षणिक अ, वर्षातील स्काउट गाईडचा जिल्हा मेळावा आपण या दिनांक अ, सात ते आठ फेब्रुवारी या कालावधीत श्री फतेचंद जैन अ, विद्यालयाच्या प्रा प्रांगणात स्वर्गीय श्री शंकरलालजी जोगीदासजी मुथा यांच्या नावाने आपण जी नगरी प्रस्थापित केली त्या नगरीमध्ये आयोजित केला होता. आदरणीय अ, स्वर्गीय श्री शंकरलालजी अ, जोगीदासजी मुथा यांनी या स्काउट आणि गाईडची बीज रोपणी ही पिंपरी चिंचवड परिसरात केली व त्यावेळेस त्यांनी शंभर अ, स्काउट गाईडची प पथके स्थापन करून अ, स्वयं एक अ, स्थानिक अ, शहर संस्थेची स्थापना केली होती आणि त्या स्थानिक शहर संस्थेचे त्यांनी आयुक्त म्हणून काम केले आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांचे चिरंजीव advocate advocate Rajendra Kumarji Shankarlalji Mutha, honorary general secretary Shri Jain Vidyaprasarak Mandal Chinchwad तथा सहाय्यक जिल्हा आयुक्त स्काउट पुणे यांच्या मुख्य आयोजनात यांनी या शैक्षणिक वर्षातील जिल्हा मेळाव्याचं आयोजन पद स्वीकारलं आणि त्यांनी या मेळाव्यासाठी संपूर्ण हिरिरीने आपल्या संस्थेतील सर्व शाखातील अ, म- मुख्याध्यापक, प्राचार्य व शिक्षक वृंद आणि शालेय विद्यार्थ्यांना या स्काउट गाईड जिल्हा मेळाव्यात सहभागी होण्याचे आवाहन केलं होतं. आणि त्यासोबतच जिल्ह्यातून एकतीस शाळेतील जवळजवळ एक हजार बेचाळीस स्काउट आणि गाईडने या जिल्हा मेळाव्यात उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. मोठी आर्थिक अ, गुंतवणूक करून व स्काउट गाईडला एक मोलाचं सहकार्य करून या मेळाव्याच्या आर्थिक नियोजनासह त्यांनी या मेळाव्याची संपूर्ण धुरा सांभाळलेली या अ, जैन विद्याप्रसारक मंडळाचे ऑनररी सेक्रेटरी तसेच सहाय्यक सेक्रेटरी आदरणीय कांकारिया सर असतील, तसेच राजेंद्र राजेंद्र कुमार अ, सांकला सर असतील, या सर्व विश्वस्तांनी अगदी सढळ हाताने स्काउट आणि गाईडचा मेळावा यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलं आणि संपूर्ण जिल्ह्यातून आलेल्या या बालगोपालांचे स्काउट आणि गाईडचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. स्काउट आणि गाईड ही राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरील सर्वात मोठी शैक्षणिक चळवळ आहे. केवळ वीस विद्यार्थ्यांना घेऊन बेडन पावेल यांनी या चळवळीची सुरुवात लंडनमध्ये केली. त्यासोबतच आपल्याला माहीतच आहे की पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे. त्यासोबतच स्काउट आणि गाईड शिक्षणाचं सुद्धा पुणे हे माहेरघर.
एकोणीसशे नऊ पासून पुणे येथे स्काउट आणि गाईडची ओपन युनिट चालतात. त्यासोबतच शिवाजी पूल या नावाने एकोणीसशे एकोणीसपासून स्काउट आणि गाईड ग्राउंडवर ही ओपन युनिट चालत आहे. यामध्ये एक वेगळी शिस्त विद्यार्थ्यामध्ये लागते. स्काउट गाईड हे शिस्त, स्वावलंबन, सेवा आणि राष्ट्रभक्ती या चार मूल्यांना घेऊन चालणारी जगातील सगळ्यात मोठी अशी गणवेशधारी चळवळ आहे. यामधून विद्यार्थ्यामध्ये चांगली शिस्त आणि एक तो आदर्शवत चांगला नागरिक घडवण्याचं काम या स्काउट गाईडच्या अभ्यासक्रमातून केलं जातं. एकोणीसशे बहात्तरला स्काउट आणि गाईडचा अभ्यासक्रमात समावेश झाला. त्यावेळेस पहिली जांबोरी ही मुंबईमध्ये झाली होती आणि त्यावेळेसचे पहिले शिक्षण मंत्री मधुकरराव चौधरी यांनी या स्काउट आणि गाईडचा अभ्यासक्रमात समावेश केला. तेव्हापासून ही स्काउट आणि गाईड संपूर्ण अभ्यासक्रमातला भाग झाला आणि त्यानंतर प्राथमिक स्तरावर कब आणि बुलबुलचा या अभ्यासक्रमात समावेश झाला. एकोणीसशे एकोणनव्वदपासून कब आणि बुलबुल या अभ्यासक्रमात समाविष्ट झाला. एकूण स्काउट गाईड शिक्षणात तसे चार विविध शाखा आहेत, जे की प्री प्रायमरीपासून तो कॉलेज स्तरावर जातात. त्याला पहिला गट आहे आपला शिशु विहार किंवा प्री प्रायमरी, त्याला बनी समतोला म्हणतात. आणि त्यानंतर जो पहिली ते चौथीपर्यंत कब आणि बुलबुल, आणि त्यानंतर पाचवी ते दहावीमध्ये स्काउट आणि गाईड, आणि अकरावी ते वयाच्या पंचवीस वर्षापर्यंत जसं की सिनियर कॉलेजपर्यंत त्या विद्यार्थ्याला रोहर म्हणजे मुलं आणि रेंजरमध्ये गेले. असं कुठलंही शिक्षण नाही आपल्याला तीन वर्षापासून म्हणजे सहा वर्षापासून तर पुढं आपल्याला आयुष्यभर पंचवीस वर्षापर्यंत त्याला एकत्रित ठेवलं जातं. आणि यामधून अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर, तीन वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्याला राज्यस्तरावरचा सर्वोच्च राज्य पुरस्कार भेटतो, जो की राज्यपालाच्या स्वाक्षरीचं सर्टिफिकेट आणि राजभवनात जाण्याची संधी आपण आपल्या विद्यार्थ्याला या संस्थेतर्फे प्राप्त करतो. परत तो पुढे एक वर्ष जर आपल्या संस्थेत राहिला तर त्याला राष्ट्रपती पुरस्कार, हा की सर्वोच्च असा देश पातळीवरचा पुरस्कार आहे. राष्ट्रपती भवनात राष्ट्रपतीच्या हस्ते त्याला हा राष्ट्रपती सन्मान मिळतो आणि या विद्यार्थ्याला रेल्वे विभागात स्काउट गाईड कोट्याअंतर्गत नोकरीची संधी आहे. तसेच स्काउट गाईड विभागात असेल, इतर विभागातही स्काउट गाईडच्या सर्टिफिकेटला किंवा प्रशस्तीपत्राला प्राधान्य दिलं जातं. त्यामुळे विद्यार्थ्याला आपल्या जीवनात सर्वांगीण विकास, व्यक्तिमत्वासोबतच एक त्याच्या पुढच्या जीवनासाठी सुद्धा स्काउट गाईड अत्यंत उपयोगी आहे आणि त्यामुळं त्याच्यावर एक चांगले संस्कार करून तो एक देशासाठी चांगला नागरिक घडवण्याचं काम या शालेय शिबिरातून होतं. आणि असे शिबिर आम्ही दरवर्षी पुणे जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यात आयोजित करतो आणि या शैक्षणिक वर्षाचा हा मेळावा हवेली तालुक्यातील पिंपरी चिंचवड या परिसरात घेऊन या या मेळाव्याचं आयोजन त्यांनी स्वीकारलं. असे आमचे सन्माननीय जिल्ह्याचे सहाय्यक जिल्हा आयुक्त व ऑनररी जनरल सेक्रेटरी श्री जैन विद्या प्रसारक मंडळाचे ॲडव्होकेट राजेंद्र कुमारजी मुथा यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो व बालगोपालाचे स्वागत केल्याबद्दल स्काउट गाईड विभाग व शिक्षण विभागाच्या वतीने पुनश्च त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करून मी इथे थांबतो. Thank you, धन्यवाद.
या स्काउट गाईड मेळाव्याचं उद्घाटन आपल्या जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत वाघमारे सर यांच्या हस्ते सकाळी अ, दुपारी दोन वाजता संपन्न झालं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्काउट गाईड महाराष्ट्राचे राज्य चिटणीस आदरणीय मिलिंद दीक्षित सर या कार्यक्रमाला अध्यक्ष होते. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून आपल्या श्री जैन विद्याप्रसारक मंडळाचे अ, सन्माननीय ऑनररी सेक्रेटरी ॲडव्होकेट राजेंद्र कुमारजी गुप्ता सर या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून होते. तसेच अ, अनिल कुमारजी कांकरिया, सहाय्यक सेक्रेटरी श्री जैन विद्याप्रसारक मंडळ, त्यासोबतच अ, राजीव कुमार सांकला सर, सहाय्यक सेक्रेटरी अ, श्री जैन विद्याप्रसारक मंडळ आणि आमचे सन्माननीय अ, जिल्हा मुख्य आयुक्त माननीय माणिक बांगर सर, त्यासोबतच अजित अ, वडगावकर सर हेही या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. आणि अगदी मोठ्या उत्सवात या स्काउट गाईड जिल्हा मेळाव्याचं उद्घाटन संपन्न झालं आणि या सर्व बालगोपालांनी आलेल्या सर्व पाहुण्यांना स्काउट गाईडच्या शिस्तीत मानवंदना देऊन अगदी सकाळपासून म्हणजे संपूर्ण कार्यक्रमात हिरिरीने भाग घेऊन त्यानंतर निबंध स्पर्धा, चि- चित्रकला स्पर्धा असतील, अ, लेखी परीक्षा असतील, या विविध स्पर्धेमध्ये तसेच स्काउट गाईडचं एक वैशिष्ट्य आहे जे की बिनभांड्याचा स्वयंपाक आहे. या अ, बिनभांड्याच्या स्वयंपाकात त्यांनी वेगवेगळे पदार्थ तयार करून त्याचं परीक्षण केलं आणि त्यामधून सुद्धा विद्यार्थ्याचा प्रथम, द्वितीय क्रमांक काढून त्यांनाही आपण प्रेरणा. सात फेब्रुवारीला सायंकाळी सात वाजता आपल्या स्काउट गाईडच्या एक वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम, आपण त्याला शेकोटी असं म्हणतो आणि त्याला विविध कलागुण दर्शनाचा सांस्कृतिक कार्यक्रमाची आपण नाव देतो, परंतु स्काउट गाईडच्या पद्धतीनं शेकोटी पेटून या कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक आदरणीय डॉक्टर भाऊसाहेब कारेकर सर तथा जिल्हा आयुक्त स्काउट पुणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं व.